तर आपली दाल छान भिजलेली आहे, पाहू शकताय. तर आता आपण लावून घेणार आहोत कुकरला एक सिट्टी. खूप छान भिजलेली आहे वालाची डाळ. तर छान एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला तोपर्यंत. ओके, छान झालेली आहे डाळ. तर छान अशी आपण फोडणी घालूया. चला तर आपण फोडणी करूया डाळीची. तर मी डाळीसाठी काय काय घेतलेलं पाहू शकता. लसूण आणि आलं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. ही आहे मिरची, कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा. तर कढीपत्ता तुम्हाला मी दाखवलंच आहे, किती छान झाडावरून ताजं ताजं कढीपत्ता काढलेला आहे. तर आमच्याकडे कढीपत्त्याची झाडं आहेत खूप छान अशी, आणि ताजा ताजा कढीपत्ता खूपच टेस्टी पण येतो डाळीला. चला तर कढई आपली गरम झालेली आहे आणि आता आपण घालणार आहोत तेल फोडणीसाठी. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता घालणार आहोत फोडणी. तर छान असं जिरा, भरपूर जिरा. त्याच्यानंतर आपण घालूया मोहरी आणि त्याच्यानंतर घालायचं आहे आपण आता मिरची, कढीपत्ता, आलं, लसूण. तर आता आपण घालूया लगेचच कांदा. तर ही आहे वालाची डाळ आणि तिखट, त्याच्यामुळे मी कांद्याची फोडणी घालते. तिखट डाळीला कांद्याची फोडणी.
शिजलेला आहे. तर आता आपण घालणार आहोत छान असे मसाले. ही आहे हळदी पावडर. इकडे ठेवलेला आहे मी भात. ओके, झाला. तर मी याच्यामध्ये घातलेली आहे हळदी पावडर आणि आता आपण घालूया लाल तिखट. तर मिरची सुद्धा मी घातलेली आहे आणि थोडीशी धना पावडर घालणार आहे आणि थोडंसं गरम मसाला. मध्ये चवीनुसार मीठ. तर आता छान आपण तिला उखल काढून घ्यायचं आहे. एक उखल काढून घेऊ. तर आता आपण घालणार आहोत छान अशी कैरी. तर ही सुकवलेली कैरी आहे आणि मीठ लावून त्याची छान अशी आंबोशी बनवलेली आहे मी. तर आपण कैरी सीझन असतो ना तेव्हा तर कैरी टाकल्यानंतर एक नंबर टेस्ट येते. तर आपण कैरी सीझन गेल्यावर काय करणार आहोत टेस्ट येण्यासाठी, तर मी छान अशी आंबोशी बनवते. तर आता आपण टाकूया त्याच्यामध्ये. खूप छान एक नंबर टेस्टी लागते बरं का, टेस्टी असते. तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये की कशी झाली दाल. Bye bye.